साऊंड सिस्टीमचा वापर करून आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी कारवाई टाळण्यासाठी तीस हजार रुपयांची लाच घेताना शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याकडील पोलीस नाईक अजीज मुल्लानी याला आज रंगेहात पकडण्यात आलं. अँटी करप्शननं शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यातच ही कारवाई केली.
तक्रारदार हे शिरोली इथले रहिवासी असून त्यांचा साऊंड सिस्टीम आणि रिक्षाचा व्यवसाय आहे. तेरा मार्चला त्यांनी पुलाची शिरोली इथं एका लग्न कार्यालयात साऊंड सिस्टीम भाड्यानं लावला होता. त्या ठिकाणी लग्नाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर रात्री दहाच्या सुमारास साऊंड सिस्टीमचं सर्व साहित्य रिक्षात भरून ते जेवायला बसले. त्याच दरम्यान शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी परशुराम कांबळे आणि त्यांच्या स्टाफनं तक्रारदारांना तू आचारसंहिता उल्लंघन केलं असून तुझ्याविरुद्ध कारवाई करावी लागेल असा दम दिला आणि सर्व साऊंड सिस्टीम साहित्यासह रिक्षा ताब्यात घेतली. त्यानंतर तक्रारदारांना दुसऱ्या दिवशी पोलीस ठाण्यात येऊन भेटण्यास सांगितलं. त्याप्रमाणे तक्रारदार हे चौदा मार्च रोजी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात गेले. त्या ठिकाणी पोलीस अधिकारी कांबळे नव्हते. मग त्यांनी पोलीस नाईक मुल्लानी यांची भेट घेतली. मुल्लानी यांना तक्रारदारांना तुझ्याविरुद्ध कोर्टात खटला पाठवावा लागेल, तुला कोर्टात पन्नास हजाराचा दंड होईल अशी भीती घातली आणि प्रकरण मिटवण्यासाठी चाळीस हजार रुपयांची मागणी केली. याबाबत तक्रारदारांनी आज लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयात तक्रार दिली. या तक्रारीनुसार लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयात पडताळणी केली असता पोलीस नाईक मुल्लानीनं तक्रारदारांकडे तडजोड अंती तीस हजार रुपये लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयानं सापळा रचून पोलीस नाईक मुल्लानी याला तीस हजारांची लाच स्वीकारत असताना रंगेहात पकडलं. सदरची कारवाई पोलीस उपअधीक्षक गिरीश गोडे यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक मारुती पाटील, सहाय्यक फौजदार श्याम बुचडे, पोलीस नाईक शरद पोरे, पोलीस कॉन्स्टेबल संग्राम पाटील, रुपेश माने यांनी ही कारवाई केली.